ये धर माझ्याकडे.
सरप्राईज आहे बरं का, लय मोठं सरप्राईज आहे. वाटलं होतं का तुला?
नाही बाबा, बाळ पहिल्यांदा तिच्या स्वतःच्या घरी आली आहे आणि एवढं छान असं आंटीने डेकोरेशन सगळं केलं तिचं welcome साठी. आम्हाला खरंच अपेक्षित नव्हतं, कारण आम्ही उतरलोय पाच वाजता पहाटे.
आणि आणि कधी अकरा किती आ एवढं छान मुलगा.
अय्या किती छान आहे.
आ
इकडे लाडकी लेक कन्यारत्न. बॅग पॅक झालेली आहे.
हो,
आठ वाजून पंधरा मिनिट झाले.
आणि आम्हाला नऊला इथून पावणे नऊला निघायचं आहे, म्हणजे आता फक्त किती वीस पंचवीस मिनिटं बाकी आहेत आपल्याला निघायचं आहे. चला आता एवढं पॅकिंग वगैरे वर्षांनी केलंय, मला कसं तरी वाटलं, पण आता ना पर्याय नव्हता मला, पण कसं सुट्टी मिळ मिळणं मुश्किल होतं, तरी योगायोगाने मिळाली आहे, त्यामुळं निघूया आता आपण.
बॅग वगैरे भरले, जायची वेळ झाली, निघालोत आम्ही. लाईट्स वगैरे ऑफ करतो, गॅस सिलेंडर वगैरे सगळ्या गोष्टी, लाईट्स सगळ्या ऑफ, खिडक्या ओके. चला आता निघतो. आता गणपतीमुळं असं पण बरंच कसं आहे माहिती का, खूप गर्दी असणार आहे, ट्रॅफिक वगैरे असतं, त्यामुळे वेळ अगोदर जायचं आहे असं चाललंय. किती काय एक्झिक्यूट होतं माहीत नाही. चला जायचं आपल्याला पिल्लुड्या. ए शना जायचं, चला जाऊया गावी, गावाला जायचं
लॉक इथं आहे.
आहे ना चालेल. पिल्लू तू थांबतेस कसं करायला बबडू? हिला यायचंच नाही माझ्याकडे, बॅग आहे बाबांकडे माझ्याकडे.
अगं बॅगा घ्यायचं चालली पिल्लू, कुठे चालली?
बाय बाय, तुम्ही सगळे पण या म्हणा माझ्या वाढदिवसाला, तुम्ही सगळे माझ्या नामकरणासाठी या.
बाय बाय, या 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 या. हा चला बाय.
बाय सगळ्यांना बाय. आम्ही लांबजनाला जातोय.
हा हळूच हळूच बस. हा,
चलो.
कुठे चालला सोनल?
तर एवढं घाई गडबडीत पळत पळत आलोय ना, बाळ झोपले आता आणि नवाच प्रवास होतोय बाबा. एवढंच नको वाटतंय मला बॅग पॅकिंग आणि तिकडं एका ठिकाणी
आणि यावेळेस कसं आहे, मला ड्युटीमुळे शक्य झालं नाही, त्यामुळे सगळे पॅकिंग हिने केलेली आहे.
दरवेळी तुम्ही करू लागता सिरियसली.
हा मग <laughs> चला तर आता गाडीची वाट बघतोय, येईल पाच मिनिटामध्ये इथं आहे.
बघा पिलू उठलेली आहे आणि आता ना तिला पिलू पिलू म्हणायची गरज नाही पडणार आहे. नंतर तिचं एक छानसं नाव असणार आहे. निघालोय आम्ही आता, पहिल्यांदा बाळ जन्मल्यापासून तिच्या स्वतःच्या गावी जातीये, फर्स्ट टाइम, म्हणजे वन इयर लागलं है ना, हो की नाही?
स्वतःच्या गावाकडे चालले. अं? हो, तब्बल एक वर्षानंतर घरी चालली आणि पहिल्यांदाच घरी चालली स्वतःच्या.
काही ना काही कारणाने कारणाने पुढेच जातो. फर्स्ट टाइम जाते. तर आता बघूया कशी रिॲक्ट करते. नवीन <laughs> सगळं तिच्यासाठी असणार आहे आणि घरच्यांना पण असं होणार आहे की आता काय, तिथं सगळेजण आहेत त्यामुळे घ्यायला वगैरे तिला काय माझ्याकडे ती वाटणीला बी येईल मला वाटत नाही. <laughs> इकडे फिर तिकडे फिर, तिकडून जेव्हा वापस येईल तेव्हा मला अवघड जाणार आहे, कारण इकडे फिरायची सवय लागणार.
<laughs> आ, तिला ते लांब जाण्यातून निव पायच निघत नाही वर्षाचा.
हम्म, चला आता निघालोय, हे पाहू शकताय. तर सध्या तुर्तास बाय बाय कोल्हापूर, लवकरच पुन्हा येतोय. पण मला तर असं वाटतंय की मी तिथंच राहावं, श्री आणि हे यावे आणि स्वयंपाकवाल्या मावशी टिफिन वगैरे बनवतात, काही टेन्शन नाही तुम्हाला.
हो. हम्म. असं का?
हा, तर असंच झालं तर बरं आहे. पिलू पाच वर्षाची झाले असेल ते मी.
<laughs> चालतंय चालतंय.
चला आता डिरेक्टली आपण सकाळी भेटू. आलोय जवळ, अगदी जवळ, म्हणजे आता उजनी पर्यंत आलोय आम्ही.
कुठे चाललंय?
उजनीला.
होय, मग रामदाण्याला चाललाय.
हो,
पाच मिनिटामध्ये आहे ना उतरतोय आणि गाडी गावाकडनं बोलवली.
आलोय आता औसा मोडला.
हा
इथून आम्ही जाणार लांबजनावर.
हा
वाजलेत सकाळचे सव्वा पाच आणि आता खूप जवळ आले गाव.
हा.
छान वाटतंय.
<laughs> पिल्लूचं गाव.
आणि थोडं थोडं अंतर राहिलं ना की असं होतं की आता हे कधी संपणार असं.
हा हा.
औसा.
चला तर गावात आलोय आम्ही सर्व. आता किती वाजले तर? पावणे सहा झाले तर.
तर आलोय आम्ही आता गावामध्ये आणि पहिल्यांदा पिलू आली आहे घरी. तर
आई बाबूला अजून माहित नाही, फक्त रामबाईला माहित आहे, वहिनीला माहित. हो.
तू तिकडनं
का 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 थांबा. ए कुठे वा?
अरे बापरे, आई गं.
चल इथं थांबतो पर्यंत. होय, तुम्ही झोपलाव का नाही ग? हा, अरे देवा, हो का हो का हो का. सरप्राईज आहे बरं का, लय मोठं सरप्राईज आहे. वाटलं होतं का तुला?
नाही बाबा.
हो का, पिलू पहिल्यांदा यायला लागले वहिनीनं, प्राची दिदीनं वगैरे कसलं केलं बघा. हे बघा, अरे बापरे. हे बघा,
ए सोनू.
अरे बापरे, अख्खी रात्र घातली बरं का यांनी.
अरे वा.
सॉरी.
अगं बाई, खुश खुश खुश.
तर थोडं कुंकू लाव आणि असंच कर.
एक प्राचू दीदी जवळ द्या.
अरे दिदू,
हा.
पिलू,
इकडे इकडे.
इकडे खुश खुश.
लावू दे लगेच. हलती हलती आता हलती डायरेक्ट.
हालतील.
छान आले, छान आले डायरेक्ट.
आणि पाकळ्या टाक बा, दोन दोन पाकळ्या टाक.
म्हणजे
हो का का?
ए बघ, हे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा, स्त्रीला बी टाक गं.
बहिणी बरी असल्यात खरं राहिली म्हणजे बरी आहे का नाही?
हा, मध्ये बसत आगडे.
जाऊ का नाही?
बघ दीदीने कसलं भारी केलंय.
अगं बाई, छान छान. ये धमा इकडे.
प्राचू दीदीन तर लय गोकलंय बाबा, काय सांगा आता, भांडले माझ्याशी.
मग कधी येताव या?
कधी येतो की असंच करता तुम्ही, तुमची जी इच्छा नाही.
तुम्ही असंच म्हणता.
हा
लावून घेतलं की प्राचू दीदीकडून. केलं छान छान बघा. वा,
पाकळ्या टाक बा.
खूप सुंदर केलं आणि जिलेबीचं पण आपण इथं केलं, खरंच झालं.
हा.
हो, तेच ना.
काय होणार. To you. बघा, बाळ पहिल्यांदा तिच्या स्वतःच्या घरी आली आहे आणि एवढं छान असं आंटीने डेकोरेशन सगळं केलं तिचं welcome साठी. आम्हाला खरंच अपेक्षित नव्हतं, कारण आम्ही उतरलोय पाच वाजता पहाटे.
आणि आणि कधी अकरा वाजता सांगितले आपण यायला लागलोय म्हणून.
हो, आणि तरी सुद्धा एवढी सगळी तयारी कधी केली आहे त्यांचं त्यांनाच माहिती, रात्रभर झोपलेत की नाही ते.
हा.
आणि ते बघा.
सांगा.
अरे किती आ
आली लक्ष्मी, आली लक्ष्मी.
येस रे. इकडचं पाठवलं.
एवढं छान होईल का आम्हाला सुद्धा जमलं नसतं.
होय.
शांत शांत करून घेऊ लागले की बा. आंटीकडेच बघलाय.
उई.
हा.
नाही का झोपायला.
अय्या, किती छान आवडलं.
आ. ते अक्षर बघ कसले भारी काढले तिनं.
सुंदर सुंदर. इथं लक्ष्मी आली बरं का.
हा.
इकडे लाडकी लेक, कन्यारत्न, अशा पद्धतीने welcome झालेला आहे आमचं छान छान.
टी शर्ट मधला.
हो ना.
वा
कसलं भारी केले बघ की.
सुंदर पायघड्या घातल्यात. बापरे,
पाऊल टाकलेले ठेवलेले पावलं.
पाऊल उंड्याच्या अगोदरच आंटीने सगळं छान छान केलं आमचं.
आवाज आला
इथं बसू का?
हम्म.
म्हणून.
हम्म.
इथं बसू का ताई?
हा हा
हा हा बस आता इकडे तोंड करू पाया पडा.
जय करा बाळा.
हा.
गणपतीच्याच वेळी आलोय आम्ही गेल्या वर्षी पण. हो,
हम्म.
कुठं बसले?
पाय किती लाल झालेत, लाल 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 लाल.
कुठं बसले? कुठं बसले?
आजीकडे बघला रे.
छान केलंय.
कोण कोण आहे का? Thank you मग आंटीला.
लय बघून आली.
Thank you aunty. Thank Srushti दीदी जास्त क्रिएटिव्ह आहे
हा तिथं जास्त समजतं की तिला आता सगळं.
पोरी हुशार आहेत.
है की नाही?
छान आहे का ग?
पिल्लू छान आहे जिलेबी, छान आहे बाई, छान. काकीला सांग छान आहे, आंटीला सांग.
छान आहे म्हणा.
खूप सुंदर केलं ताई. आम्हाला अपेक्षित नव्हतं बरं का. असंच सडनली आलो तुम्ही, welcome direct.
एक दीड वाजले असतील मला वाटतं हे सगळं करायला.
एकदा कसं छान आहे का? कशी झाली आहे जिलेबी?
छान आहे, छान आहे.
छान छान.
लय आगाऊ झाली.
ते तिकडे बघून खेळत.
ए
फोन लावलं, फुलं भेटतात का? आहे ना म्हणले, इथं एक विकते आणि तिथं जाऊन बघा म्हणले हिने.
चला चला चला.
मग पप्पा झोपत ते पप्पा चला, बाबा चला, बाबा चला.
हा का आजी कसं चालले बघा.
होय, थांब, पॅन्ट वर करते.
रात्री दहा वाजता जाऊन फुलं आणले तर सृष्टी दिदीनं आणि सगळी अरेंजमेंट केली आहे बघा.
चिट चिट खातीये.
का का
बाबा बाबा
<laughs> ठीक.
याद नाही.
लय भारी वाटते आता तिला.
हा बघ बाबा बाबा बाबा.
बसा पप्पा.
बच्चे कम बसा भाऊ.
आलोय पण बाळाला खूप भूक लागली आहे, सो त्यासाठी इथं ताईंनी रवा वगैरे भाजलाय पूर्ण सगळं. आता थोडंसं तिच्यापुरतं सपक हे बनवते मी. उपीट झालं मग झालं नंतर ना. आणि इथं वेगळं वाटतं थोडंसं, नवीन नवीन सुरुवातीला थोडं गोंधळासारखं पण होतं. आणि ओके, चला पटापट बनवून घेते. कशी बघते जवळ पण नाही की हो, औषध एवढं पण नाही ना.
तू का वर
सगळं सगळं पडलंय वाटणी.
दुराणी कुठे
वैतागून का?
हा पीठ ते म्हणजे सोमवारपासून सगळं आणून भरून देतो किराणा, सोमवारपासून जा म्हणले.
मला तिकडे फ्लॅटच जायला लागतं.
काय करायचं?
अशा पद्धतीने येऊन पोहोचलोय लांबजण्यात. खूप छान अनपेक्षित असं welcome झालेलं आहे. खरं तर आम्हाला असं झालं होतं की आता एवढं पहाटेच्या वेळी कुणी जागी असेल वगैरे नाही, पण अचानक आम्ही जस्ट आलो आणि दरवाजा उघडला तर एवढं सगळं बापरे, आणि खूप छान वाटलं खरं तर.
<laughs>
आणि प्रवासाने थोडंसं हे झालंय बाळाचं दगदग, आता तिला खाऊ वगैरे घातलंय आणि आता इथून पुढचे व्लॉग लांबजण्यातले येणार आहे.
हं. हं.
हो, तुम्ही कुठे आलाय, कुठे आलाय तुम्ही? हो
अ.
सगळ्यांनाच आजचा हा ब्लॉग मी इथंच थांबवतोय.
रेकॉर्ड करायला असं गेली जागरणाने.
भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत.
हा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, त्यासोबत बेल आयकन पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.
आणि आता गावाकडची सिरीज सुरू झाली आहे.
येस, आणि मेन म्हणजे आता बाळाचं नामकरण आणि वाढदिवस दोन्ही असणार आहे, तर त्यासाठी काय काय तयारी असेल काय नाही हे सुद्धा गावाकडचे पहा.
बघायचंय, सगळं प्लॅनिंग करायचंय, कारण अचानक भयानक आम्ही आलेलो आहे.
हो, तर सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटू लवकरच.